युतीला आलं तर चांगलंच आहे.
का बरं चांगलं?
काय हो, मराठी माणसाला काहीतरी न्याय तरी मिळेल ना.
आता इकडं राज ठाकरे म्हणतात की बुवा मशिदीवरचे भोंगे काढा, उद्धव ठाकरेंनी मान्य आहे का? राज उद्धव ठाकरेंनी आता वक्फ बिलाच्या बा बाबतीमध्ये विरोधात मतदान केलं, हे राज ठाकरेंना मान्य आहे का? हे पण महत्त्वाची गोष्टी आहेत ना.
खरोखर जर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर दोघं एक असेल ना तर महाराष्ट्राची जनता डोक्यावर घेईल त्यांना.
पण मराठी लोकांची किंवा मराठीची जी गळचेपी होती, जे आता हिंदी हिंदी सक्तीचं करायचं चाललेलं आहे, त्या निमित्ताने तर मराठी माणसा महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी या दोघांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे.
ठाकरे बंधू एकत्र आले तर ते त्यांच्या फायद्यासाठीच येणार आहे, जगासाठी नाही येणार आहे.
काय फायदा होईल त्यांना?
मग जगा ते त्यांचा फायदा बघणार ना, मुंबई त्यांना पाहिजे.
महिला पण सुरक्षित असतील त्यावेळेला. आता जरा थोडं अवघड परिस्थिती आहे महिलांची पण. मुली एकट्या फिरू शकत नाहीत. त्यावेळेला कसं आहे, ज जे राज ठाकरे शिव आणि उद्धव ठाकरेंचे जे आहे त्याच्यामुळं जरा दबदबा राहील.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याच्या चर्चांना सध्या उधाण आलेलं आहे. याबाबत दोन्ही ठाकरे बंधूंनी सकारात्मक अशी प्रतिक्रिया देखील दिली आहे, परंतु या युतीसाठी उद्धव ठाकरे यांनी काही अटी देखील ठेवल्या आहेत. त्यामुळे आता हे ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही याकडेच सर्वांचं लक्ष लागून आहे. आणि यामध्येच सर्वसामान्य नागरिक याकडे कसे पाहतात, दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं की नाही याबद्दल त्यांना नक्की काय वाटतं, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
युतीला आलं तर चांगलंच आहे.
का बरं चांगलं?
काय हो, मराठी माणसाला काहीतरी न्याय तरी मिळेल ना.
काय अडचणी आहेत आता मराठी माणसांच्या?
सा काय कामधंदे नाहीत, नोकऱ्या नाहीत, पोरं शिकून पडलेले आहेत, महागाई भयंकर होत चाललेली आहे.
हम्म. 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 काय वाटतं आता ज्या अटी शर्ती ठेवलेल्या आहेत उद्धव ठाकरेंनी, राज ठाकरे मान्य
हा म्हणजे बरोबर आहे त्यांचं बी, कारण परत तसं व्हायला नको हा, की बाबा इकडं हे हात मिळवायचं आणि परत तिकडं जायचं असं व्हायला नको.
कसं?
त्या त्या पक्षाला नाही जायचं तर नाही जायचं, आपलं आपल्या मराठी माणसासाठी लढायचं, बस बस, बाकी काय.
हम्म. मला काय आनंद वाटतो का?
हा आनंदच आहे, काय साहेब मराठी माणूस येणार म्हणल्यावर आनंदच आहे ना. महागाई कमी करावा सगळ्यांची, बाकी काय.
खरोखर जर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर दोघं एक असेल ना तर महाराष्ट्राची जनता डोक्यावर घेईल त्यांना. महाराष्ट्राची जनता हिंदुत्वाच्या बाबतीत एवढी येडी आहे.
काय नेमकी महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा काय नेमकी?
महाराष्ट्राची जनतेची अपेक्षा आहे दोघं भाऊ एकत्र यावेत आणि ते एकत्र येताना हिंदुत्वाची जर कास धरून आले, मराठी बाणा आणि हिंदुत्वाची कास जर धरून आले तर डोक्यावर घेईल जनता, डोक्यावर अक्षरशः दोघांना. फक्त त्या दोघांनी ठरवायचं आहे की आपल्याला एकत्र खरोखर महाराष्ट्राच्या जनतेसाठी यायचं आहे का नाही.
वातावरण बदलणार नाही आहे, पाच वर्ष तर वातावरण आहे असंच राहणार आहे राजकीयदृष्ट्या विचार केला तर. पण मराठी लोकांची किंवा मराठीची जी गळचेपी होती, जे आता हिंदी हिंदी सक्तीचं करायचं चाललेलं आहे, त्या निमित्ताने तर मराठी माणसा महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी या दोघांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे.
तुम्हाला आनंद वाटतो?
आम्ही स्वतः आनंदीच आहोत, पण यायला पाहिजे. महाराष्ट्रात जे आपल्या मराठी लोकांची गळचेपी होती, मुंबईमधले जो टक्का घसरतोय मराठी लोकांचा, त्यासाठी ती काळाची गरज आहे.
कोणते मुद्दे दोघांनी मिळून एकत्रित येणं गरजेचं?
आपल्या मराठी लोकांच्या हितासाठी जे आहेत मुद्दे, जे विकासाचे असतील, नोकरीचे असतील, हिंदुत्व असेल, हे सगळे जे मेन आहेत मुद्दे ते बाजूला न जाता कामा नये. ह्या दोघांच्या युतीमध्ये मुद्दे जे आहेत महत्त्वाचे मुद्दे आहेत ते.
ठाकरे बंधू एकत्र आले तर ते त्यांच्या फायद्यासाठीच येणार आहे, जगासाठी नाही येणार आहे.
काय फायदा होईल त्यांना?
मग जगा ते त्यांचा फायदा बघणार ना, मुंबई त्यांना पाहिजे. बदल म्हणजे आता ते ते मनसे आणि रा दोघं एकत्र आले तर त्यांचा बदल होणार ना, त्यात काहीतरी बदल केले येणार त्यात, करताय त्यां ते करणार.
हम्म.
काय आनंद आहे ना, आम्हाला तर आनंद आहे.
तुम्हाला आनंद आहे की नाही त्याचा?
दोघं एकत्र भाऊ आले तर आम्हाला आनंद कुणाला नाही होणार? पक्षाचे दोघं भाऊ एकत्र आले तर ते त्यांच्या दोघांना आनंद होणार ना. काय त्याच्यात काय बदल बदल घडल ना आणि काय काहीतरी आम्हालाही आनंद वाटेल उलट ते दोघं भाऊ एकत्र आले तर.
तुम्हाला होतोय की नाही आनंद? पण फायदा होईल की नाही महाराष्ट्राचा?
फायदा होईल ना महाराष्ट्राला, थोडाफार होईल, काय जास्त त्यांना होईल.
हम्म.
अ, माझ्या मते तरी ते येणार नाहीत, कारण आहेत दोघंही हिंदुत्ववादी, परंतु दोघांची विचारसरणी वेगळी आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे मुळात म्हणजे त्यांचे जे काही घरातले वाद आहेत ते त्याच्यामुळे तर ते एकत्र येऊ शकणार नाही असं माझं मत आहे.
आणि जर आलेच तर काय बदल होऊ शकतो?
म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणात तुम्ही असं म्हणताय का काय बदल होऊ शकतो? पण परत माझं असं मत आहे वैयक्तिक की आले जरी ते एकत्र तरी ते त्यांच्या फायद्याकरता एकत्र येतील, महाराष्ट्राच्या राजकारणाकरता ते एकत्र येणार नाही. उद्धव ठाकरेंना मुंबई महापालिका फार महत्त्वाची आहे. महाराष्ट्रापेक्षा त्यांना मुंबई महापालिका त्यांच्या पहिल्यापासून हातात लागते, हे त्यांचं पहिल्यापासून गणित आहे. आणि त्याकरता मुंबई महापालिका जर हवी असेल उद्धव ठाकरेंना तर ते राज ठाकरेंबरोबर युती करू शकतात.
हो, मला वाटतं त्यांनी दोघांनी एकत्र यावं, मराठी माणसासाठी एकत्र यावं आणि महाराष्ट्राला एक नवीन राजकारण जे ऑलरेडी बाळासाहेब ठाकरेंनी दाखवून दिलेलं आहे, तर मला असं वाटतं त्या दोघांनी एकत्र येऊन ती जी परत राजकीय पार्श्वभूमी होती मराठी माणसांची, ती महाराष्ट्रामध्ये परत यावी, ही माझी इच्छा आहे.
काय वातावरण कसं बदलू शकेल जर ते एकत्र आले तर?
ते दोघं जरी एकत्र आले तरी मला वाटतं राजसाहेबांची जी रणनीती आहे, ज्या पद्धतीने ते मराठी माणसांना एकत्र आणतात त्यांच्या बोलण्यातनं किंवा वागण्यातनं, तर ते आणि उद्धव साहेबांचं जे आहे ऑलरेडी आपण पॅन्डेमिकमध्ये बघितलं त्यांचं राजकारण, तर त्या पद्धतीने ते दोघं तर एकत्र येऊन महाराष्ट्रासाठी चांगलं काम करू शकतात असं मला वाटतं.
नाही, बरोबर आहे. दोघांनी एकत्र येऊन जर जे जसं म्हणतायत त्याप्रमाणे काम करणार असतील तरच एकत्र यावं. पण शिवसेने जे शिवसेने उद्धव ठाकरे साहेबांनी जे दहा वर्षामध्ये केलं आहे काँग्रेससोबत एकत्र प- येऊन, तसं नाही करायला पाहिजे. जो त्यांचा मूळ मुद्दा आहे हिंदुत्वासाठी, जर त्यासाठी काम करणार असतील तर नक्की एकत्र यावं त्यांनी.
आनंद वाटतो का? आनंद वाटतो?
हां, जर ते नक्की तसं काम करणार असतील तर आनंदच वाटेल ना. हिंदुत्वासाठी जर ते करणार असतील तर नक्की आनंद वाटेल.
नक्की आनंद वाटतो.
प्रत्येक प्रत्येक एक हिंदू एक हिंदू म्हणून प्रत्येकाला तो अभिमानच वाटेल. पण फक्त त्यांनी तसं केलं पाहिजे जसं ते म्हणताय.
हा, एकत्र यायला पाहिजेत ना. एकत्र आले तर आम्हाला पण वाटतं की दोघं भाऊ डबल एकत्र येतील आणि महाराष्ट्राचा विकास होईल. आणखी आमच्या जागावाढचा प्रश्न असेल, कंबाईनचा प्रश्न असेल, राज्यसेवेचा असेल, त्या दिवशी आम्ही आंदोलन केलं मागच्या दिवशी, तर तसे काही प्रश्न लवकरात लवकर सुरळीत होतील असं आम्हाला वाटतं.
राजकारणाविषयी नाही असं की सत्तेसाठी, पण हे जे काही बाकीचे जे फॅसिलिटी आहेत ना त्या जरा वाढतील तरी यंग लॉबी. आता आमचं काय, आमचं आता आम्ही आपला रिक्षा धंदा करून चालवून हे करतो, गुजारा करतो. पण नवीन मुलं जे शिक्षण एवढा खर्च करून शिक्षण घेऊन जे कामधंदे नाहीत ना, त्यांना उद्योगधंदे लागतील, नोकऱ्या मिळतील. कारण काय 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 मुलं आता रिक्षा चालवतात ग्रॅज्युएशन करून. मग ह्यांचे जे जे आहेत, जसे राज ठाकरेंचे तुम्हाला सांगितलं मी, उद्योग शिव उद्योग सेना त्यांचं होतं पूर्वी, शनिवारात ऑफिस होतं, तसे अजून त्यांचे वाढतील आणि काही मुलांची ताकद पण वाढेल ना त्याच्यामुळं.
उद्धव ठाकरे
पाहिजे, करायला पाहिजे आणि करतीलसुद्धा. काय, कारण उद्धव ठाकरेंचा मुलगासुद्धा हुशार आहे, तो पण अभ्यासू आहे, तो सुद्धा म्हणजे थोडं त्यांच्या त्यांच्या चर्चा होऊन करतील पण त्या अटी मान्य. त्यात म्हणजे काय एवढं हे होणार नाही, कारण आमच्यापेक्षा तर ते जास्त हुशार आहेत.
तुम्हाला एकत्र यायला आवड आनंद आहे का बरं?
आम्हाला आनंदच आहे, आनंद आहे. कारण का दोघं आले तर चेंज होईल, काय महाराष्ट्रामधलं परिस्थिती वेगळी होईल, त्याला चेंज होईल आणि माणूस रिलॅक्स राहील.
हा,
आता उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलेलं आहे, बरोबर आहे, आणि राज ठाकरे हिंदुत्वाची भूमिका प्रखरपणे मांडतायत. मग हे कसं स समीकरण जोड जुळणार आहे हे पण जनतेला कळलं पाहिजे ना. ह्या दोघा भावांनी त्याबद्दलची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. त्यांनी याने एक महाराष्ट्राचं जर भलं होणार असेल तर काय हरकत नाही ना, चांगलंच आहे.
मग तुम्हाला काय वाटतं, येतील का?
परंतु परंतु वैचारिक भूमिका जी आहे ती पण मग त्यांनी स्पष्ट केली पाहिजे दोघा भावांनी.
येतील का एकत्र?
आले तर चांगलंच आहे ना, यायलाच पाहिजे, काय अडचण नाही. महाराष्ट्राच्या दृष्टीने चांगलंच आहे. पण वैचारिक भूमिकेचं काय?
तुम्ही म्हणताय एकत्र येणार.
आता इकडं राज ठाकरे म्हणतात की बाबा मशिदीवरचे भोंगे काढा, उद्धव ठाकरेंनी मान्य आहे का? राज उद्धव ठाकरेंनी आता वक्फ बिलाच्या बा बाबतीमध्ये विरोधात मतदान केलं, हे राज ठाकरेंना मान्य आहे का? हे पण महत्त्वाची गोष्टी आहेत ना.